पारनेर पोलीस स्टेशनच्या वतीनं पोलीस स्टेशन कार्यालयासमोर शांतता बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. आगामी येणारे गणेशोत्सव,मोहरम या सणांच्या अनुषंगानं ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस सर्व गणेश मंडळांचे अध्यक्ष, सदस्य, मोहरम मौलाना धर्मगुरू, शांतता कमिटी सदस्य, सर्व पोलीस पाटील, पत्रकार बंधू, सर्व शासकीय अधिकारी, कर्मचारी, पोलीस मित्र, डीजे चालक मालक आदी उपस्थित होते. या प्रसंगी अहमदनगर ग्रामीण उपविभागीय पोलीस अधिकारी अरुण जगताप, पारनेरचे पोलीस निरीक्षक शशिकांत गाडे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं आहे.
आगामी येणारा गणेश उत्सव आणि मोहरम हे दोन्ही सण पारनेर तालुक्यात अत्यंत शांततेने व सर्व धर्म समभाव बाळगून अत्यंत उत्साहाने साजरा होण्यासाठी आज पारनेर तालुक्यातील गणेश उत्सव मंडळांच्या बैठका घेण्यात आल्या. त्यांना गणेश उत्सव गणपती बसवण्यापासून तर विसर्जन करण्यापर्यंत काय काय दक्षता घ्यायची याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. प्रत्येक गणेश उत्सव मंडळाने सी सी टी व्ही लावण्याबाबत सांगण्यात आले. त्याचप्रमाणे कोणताही जातीय तेढ निर्माण होणार नाही अशा प्रकारचे कोणतेही देखावे उभारू नयेत याबाबत मार्गदर्शन केले. तसेच सदर गणेश गणेश उत्सव काळामध्ये जो ध्वनी प्रदूषणाचा कोणताही प्रकार होता कामा नये, जी आवाजाची मर्यादा आहे ती मर्यादित ठेवून लोकांचा आनंद उत्सव हा द्विगुणित व्हावा ह्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. सदर कालावधीमध्ये आम्ही पूर्ण लक्ष ठेवून प्रत्येक गणेश उत्सव मंडळाचा एक सभासद, पोलीसचा एक अंमलदार, त्याचप्रमाणे महसूल व शांतता कमिटी सदस्य अशा पद्धतीने आम्ही प्रत्येक मंडळाला भेटी देऊन तो मंडळाचा कार्यक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीने व गणेश उत्सव अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने व आनंदाने साजरा होईल याकडे आम्ही लक्ष पुरवणार आहोत.
News reporter Uttam Gholap, Shivner prime, Parner.